Preview.
Bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणे येथील ग्रामपंचायतमध्ये भोंगळ कारभाराचा ग्रामपंचायत सदस्याने केला भांडाफोड. लेआउट धारकांकडून एनओसीसाठी पंचवीस हजार रुपयाची मागणी जी सामान्य फंडात दाखविली जात नाही. गटर मशीन निकामी पडून असल्याचा आरोप, गावातील कचरा कुंड्या बाजाराच्या ठिकाणी आणून जमा केल्याचा आरोप, ग्रामपंचायत सदस्य ठेकेदारी करण्यात व्यस्त असल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. ग्रामपंचायत सदस्याने गावकऱ्यांसह घेतली पत्रकार परिषद, केला खुलासा, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत.
मी राहुल घरडे, ग्रामपंचायत सदस्य, पेट्रोल पंप ठाणा. इथे जे माझी जे ग्रामपंचायत आहे, दु मागील दोन वर्षापासून इथं जो कारभार चालू आहे तो व्यवस्थित नाही आहे. खूप साऱ्या कामामध्ये इथे भोंगळ कारभार झालेला आहे. कमिशनच्या चक्कर इथे चालते, काही मेंबरांच्या इथं कमिशनच्या चक्कर चालते. सरपंचाला मेंबर लोक काम करू देत नाही. अदृश्य शक्ती त्या मेंबरांच्या मागे आहे. उदाहरणार्थ जसं आपला इथं बाजार भरतो, या बाजारामध्ये जो लिलाव होते, लिलाव्याच्या लिलावाच्या वेळेस सांगितले जाते की ठेकेदार हा बाजार साफ करेल, पण ॲक्च्युली ग्रामपंचायतचे कर्मचारी मागील दोन वर्षापासून बाजार साफ करतात. ठेकेदारांनी तसा पत्र दिलं आहे की तुम्ही बाजार साफ करा, आम्ही त्याच्या मोबदला देऊ, आणि ते पैसे दिल्यानंतर ते पैसे ग्रामपंचायतमध्ये जमा होत ना नाही आणि काही मेंबर ते आपसी सहमतीने ते पैसे म खातात. हा माझा स्पष्ट आरोप आहे. जे एक एन ओ सी आलेली होती त्या एन ओ सीमध्ये पंचवीस हजार एका व्यक्तीने दिले. ते नाव मला नाही माहीत, ठीक आहे. एक बा आपल्या गावच्या गाव जिथे संपत आहे आपलावाला जमजम चिकनच्या बाजूच्या नंतर जे हॉलच्या काम सुरू आहे त्याच्या बाजूला जे जागा आहे तिथे येण्यासाठी एका व्यक्तीने म परमिशन मागितली. त्याच्यासाठी नियमानुसार जसे जे पैसे घेतात आपण त्या व्यक्तीने प पाऊन एकरचे प पंचवीस हजार जमा केले. माझ्या इतकंच म्हणणं होता की ते पैसे सामान्य फंडात जमा करा व त्या पैशातून गावाचा विकास करा. पण सदर निखिल तिजारे या सदस्याने तू कधीपासून गावच्या विकासाचा विचार करतो, काही पैसे वाटायचे नाही, ह्या स्पष्ट शब्दात त्यांनी ते बोललेलं आहे. आणि काऊन कमी म्हणून तो माझ्या अंगावर पण आला आहे. तिथं सर्व मेंबरच्या समोर तो माझ्या अंगावर पण आलेला आहे. बाकीच्या तर तुम्हाला दिसतच आहे, ग्रामपंचायतच्या मागे कचरा संडास साफ करायची मशीन जे आहे गटर साफ, ते ते सहा महिन्या वर्षभरापासून तिथे पडलेली आहे. जसा माणूस मराच्या अगोदर कोण शरण रस्त्याची जे एक म्हण आहे त्या पद्धतीने जो स्मशानभूमीमध्ये जो पासष्ट लाख पंच्याहत्तर लाखाचा जो काम झाला आहे, तिथे जे मशीन ठेवासाठी जो शेड बनवलेला आहे, तो अगोदर शेड बनवला, नंतर मशीन आली. नंतर माहीत झालं की शेड हा छोटा पडला आणि मशीन मोठी झाली, त्यासाठी आता दुसरे पंधरा लाख खर्च करा. हा कुठचा न्याय आहे? सरपंच साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावं. सरपंच साहेब लक्ष देतात, पण काही सदस्य काही सदस्य म्हणजे एक अदृश्य शक्तीच्या मागे जे सरपंच स्पष्ट बोलतात की तुम्ही एकटेच निवडून आल्या आणि तुमच्यासोबत सोबत फक्त दोनच लोक आहेत, बाकी आम्ही पाहून घेऊन का करू. आणि त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती पण असते आणि ते काही गावातले काही राजकीय नेते असतात, त्याच्यात तो विषय आहे. तुम्ही सध्या पाहू शकता तलावाच्या बाजूला कचरा कुंड्या ठेवल्या, तेरा लाखाच्या त्या कचरा कुंड्या त्या क त्या कचरा कुंड्या गावात असायला हव्या, तर त्या इथं तळ्याच्या बाजूला आणून ठेवलेल्या, त्या कोणत्याही कामाच्या आहेत नाही. हा माझा स्पष्ट आरोप आहे ग्रामपंचायतवरचा. हा जो भोंगळ कारभार आहे गावातली लोकांनी लक्षात घ्यावा आणि याच्यावर काहीतरी नियोजन करावं.
रामभाऊ बाबरे, मी पेट्रोल पंप ठाणा इथला रहिवासी असून घरडे भाऊनी जे आरोप लावलेले आहेत त्याच्यात तथ्य आहेच. बऱ्याच साऱ्या ठिकाणी असं झालं आहे की अनाठाई खर्च करण्यात आला आहे आणि त्या खर्चाचा काही उपयोग नाही. कधीकधी ते कागदावरही घेत नाही. त्याच्यामुळे हे कुठंतरी याची चौकशी व्हायला पाहिजे असं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं मी आपले मत व्यक्त करतो.
नमस्कार, मैं चांद कुमार शेंद्रे. मैं इसके पहले बहुत बार फ़ोटो खींच के भेजा हूँ ग्राम पंचायत में, ग्राम ग्रुप में भेजा हूँ. जो ये कचरा पेटी तेरह लाख रुपए जो खर्चा किया है तो वहाँ से उठाकर ये यहाँ पे इस जगह में ले, लेके आए हुए हैं इन्होंने. तो यहाँ पे ना कोई पब्लिक रहती है ना कुछ रहता है, तो उसका क्या होना चाहिए? एक्चुअली अगर देखा जाए तो ये घर के पास में रहना चाहिए किसी के, या रोड पे रहना चाहिए. इन्होंने सारा तेरह लाख रुपए का हमारा जो पैसा है ग्राम पंचायत का, हमारा जो टैक्स भरते हैं या और जी एस टी से जो पैसा हमारा जो जाता है या कहीं और से निधि आई होंगी तो निधि तो हमारी ही है ना जी एस टी के पैसे की. तो ये पूरा दबा के रखा हुआ है इन्होंने, जहाँ पे यूज है वहाँ पे यूज नहीं हो रहा. जैसा उदाहरणार्थ अगर आप पीछे में देखोगे तो गडर टैंक, गडर साफ करने की एक ट्रैक्टर खड़ा हुआ है वहाँ पे, टैंकर मशीन खड़ा हुआ है, वो भी आज वैसे छः महीने से पड़ी हुई है, वो जंग खा रही है. इसका काम कब होना चाहिए शुरुआत में? और आज अगर बाहर से अगर अगर टैंकर लाते हैं तो सात हज़ार रुपये टैंकर देना पड़ता है, दूसरा अगर टैंकर लगा तो उसके सात हज़ार देना पड़ता है. तो दो टैंकर अगर गटर साफ करने के लिए चौदह हज़ार रुपये लगता है. अगर हमारे ग्राम पंचायत में वो सुविधा दी है गवर्नमेंट ने, वो हमारे हर गांव वाले को सुविधा का काम आएगा और हमारे पैसा बचेगा. और जो पैसा उसको सात हज़ार रुपये देना है हमको या दे रहे हैं, तो कुछ पैसा हम ग्राम पंचायत में देके हमारे ग्राम पंचायत का फायदा होगा ना सर.
नमस्कार, माझे नाव देवेंद्र बडवाईक. आता राहुल घरडे ग्रामपंचायत मेंबर यांनी जे पण बोलले, आता म्हणजे तो एकच मेंबर आमच्या गावाच्या म्हणजे विकासासाठी अ, झटून राहिला. बाकी ग्रामपंचायत मेंबर आणि पूर्ण बॉडी हे काय झोपलेले आहेत. त्यांनी गावाचा विकास करण्यापेक्षा नको टिकास करा, पण विकास तर करा. आणि विकास असे करा की म्हणजे असं म्हणजे पत्रपरिषद न येता विना पत्रपरिषदनी काम झालेले पाहिजेत. आणि काय काय चर्चा म्हणजे गावामध्ये चालू आहेत की कचऱ्याचे हां आणि काम नाही होत असं. आणि अ, ठेकेदारी जी आहे, हां, माझ्या तरी एक म्हणते की बाहेर म्हणजे अदरवाईज जे पण लोकं असतील त्यांना म्हणजे ग्रामपंचायत मेंबरला न देता बाकी लोकांना तुम्ही द्या आणि ग्रामपंचायत मेंबरला ठेकेदार न देता बाहेर लोकांना देऊन द्या.
जे ज्यांनी हे आरोप केलेले आहे ते आरोप निराधार आहे. चर्चा आमच्या सभागृहामध्ये मीटिंग चालू असताना झालेली आहे, पण असा कोणताही आर्थिक व्यवहार झालेला नाही आणि ज्या एन ओ सीसाठी आलेले आहेत ते व्यक्ती त्यांना कोणत्याही प्रकारची एन ओ सी देण्यात आलेली नाही, म्हणून हे आरोप बिनबुडाचे आहे. लावलेले आरोप मला हे मान्य नाही आहे. तसेच तुम्ही म्हणत आहात की गटर मशीन ती आहे, ती कार्यरत आहे हे, आणि आम्ही कोणाचं रिक्वायरमेंट आलं तर आम्ही ते सज्ज आहे आणि चालू कंडिशनमध्ये आहे. असं काही त्याचा आता ग्रा शेड नसल्यामुळे ते ग्रामपंचायतच्या मागे ठेवली आहे एवढं वाटत असेल कदाचित, पण ती कार्यरत आहे. गृहात तर असं काही झालेलं नाही आहे. साधक बाधक चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावरती असं कुणाला काही भांडण किंवा असं काही झालेलं नाही आहे. बस एका म्हणजे हे एवढ्यावरतीच आहे, अजून असं काही प्रकार घडलेला नाही आहे माझ्या ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.